मंडळी, स्त्री पुरुष समानता भारतात सध्या फक्त दोनच ठिकाणी बघायला मिळते, एक पुस्तकात आणि दुसरी मुंबईच्या लोकलमध्ये. म्हणजे मुंबईने तरी सिद्ध करून दाखवलं. आता बघा ना, फोर सीट दिली नाही म्हणून काही महिला आपल्या तोंडातल्या तलवारीसारख्या शब्दाने कानातून रक्त काढतात किंवा चढताना धक्का लागला म्हणजे रिटर्न गिफ्ट म्हणून चार शिव्या नाहीतर दोन धपाटे सहज दिले जातात. थोडक्यात त्या सगळ्यांचा सारांश असा की लोकलमध्ये प्रवेश करताच लिंगभेद नाही तर फक्त सीट भेद असतो आणि त्यावरून होणाऱ्या भांडणात कोण जिंकलं हे कळायला अगदी शेवटच्या डब्यापर्यंत आरडाओरड ऐकावी लागते. मंडळी, टोमणे आणि धपाटे इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण काल तर कहरच झालाय. दोन महिला एकमेकींवर एवढ्या भडकल्या की क्षुल्लक कारणावरून थेट महाभारत रंगलं. या महाभारतात एक महिला थेट रक्तबंबाळ झाली. आता या महाभारताचं नक्की कारण काय, काल रात्री त्या लोकलच्या डब्यात नक्की काय आणि कसं घडलं ते सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. Mumbai लोकलमध्ये धक्का लागणं ही आता फिजिकची संज्ञा नाही तर इमोशनल ट्रिगर झालाय. महिला विशेष लोकलमध्ये लेडीज फर्स्ट हे वाक्य आता सीट मिळवण्यासाठी नाही तर भांडणात कोण आधी ठोकणार यासाठी वापरलं जात आहे. आता याला कारण आहे मुंबईच्या पश्चिम रेल्वेवरील एका लोकलमध्ये नुकताच घडलेला जोरदार ऍक्शन सीन. हा सीन एवढा जबरदस्त होता की त्याला बघून खुद्द रोहित शेट्टीने सुद्धा डोकं धरलं असतं. चर्चगेट ते विरार अशी महिला विशेष लोकल. आता नाव जरी विशेष असलं तरी त्या दिवशी डब्यात जे विशेष युद्धाचं रणांगण उभं राहिलं ते भलतंच अफाट होतं. त्याचं झालं असं की काल संध्याकाळी चर्चगेटवरून निघालेली महिला विशेष लोकल अंधेरी स्थानकात थांबली. ट्रेनवर नव्याने चढणाऱ्या एका महिलेचा थोडासा धक्का दारावर उभ्या असलेल्या दुसऱ्या महिलेला लागला. आता ही जरी क्षुल्लक गोष्ट वाटत असली तरी ट्रेनमध्ये उभ्या असलेल्या महिलेला वाटलं की हा धक्का मला नसून माझ्या इगोला लागलाय. मग काय, गाडीने अंधेरी सोडताच ही गाडी फक्त गाडी नाही तर महिला रणभूमी एक्सप्रेस झाली. एकमेकींना कुणी धक्का दिला, का दिला, कोण ग तू या पारंपरिक वाक्यांनी सुरुवात झाली आणि मग काय, शिव्यांची शिडी चढता चढता केस ओढण्याच्या कार्यक्रमापर्यंत पोहोचली. या सगळ्यात धक्कादायक भाग म्हणजे दारावर उभ्या असलेल्या महिलेने तर डायरेक्ट पाकिटातला मोबाईल काढला आणि हत्यार म्हणून त्याचा वापर केला. त्या बाईनं आपल्या मोबाईल फोनने दुसऱ्या महिलेच्या डोक्यात एक पे एक असा घाव घालण्यास सुरुवात केली. यामध्ये महिलेच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं, तरीही ती थांबली नाही. त्यांचं हे तांडव बघून बाकी महिला प्रवासी घाबरल्या आणि दोघींनाही बाजूला केलं. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून काही महिला प्रवाशांनी दार लावून घेतलं. प्रत्यक्षदर्शींच्या नुसार मारहाण करणाऱ्या महिलेने दुसऱ्या महिलेला दाराच्या बाहेरही ढकलण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर पुढच्या स्थानकावर दोन्ही महिलांना उतरवण्यात आलं, एकीला प्राथमिक उपचारासाठी आणि दुसरीला शांत होण्यासाठी. मुंबई भारताची आर्थिक राजधानी, स्वप्ननगरी आणि त्या स्वप्नांना पोचणारी धमण्यांसारखी वाहणारी local train.
पहाटेच्या अंधारात कामावर निघालेली माणसं, रात्रीच्या शेवटाच्या लोकलमध्ये थकलेल्या चेहऱ्यांसह घरी परतणारे प्रवासी. या लोकलने फक्त माणसं नाही तर त्यांच्या संघर्ष, स्वप्न, अपेक्षा आणि भावनाही वाहून नेल्या. पण कधी कधी या धावपळीत माणूस पण कुठेतरी हरवतं आणि घडतो असाच एक धक्कादायक प्रकार, जिथे महिला डब्याच्या सभ्यतेचा दरवाजा ठोठावला जातो. कालची वीस जूनची ही अशीच घटना आहे, जिथे दोन महिला एकमेकींवर थेट चालून गेल्या. केस ओढले, थपडा, लाथा मारल्या आणि भांडण इतकं टोकाला गेलं की रक्त सांडलं. संपूर्ण देशाला हादरवून टाकणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर वणव्यासारखा पसरला. पण खरंच यामागे फक्त तणाव होता की काही खोल सामाजिक प्रश्न? या घटनेत सहभागी झालेल्या महिला कोणत्याही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नव्हत्या. त्या दोघी काम करणाऱ्या मध्यमवर्गीय, रोजच्या जीवनात संघर्ष करणाऱ्या महिला होत्या. एक नायगावची, दुसरी विरारची. मुंबईत काम करणाऱ्या हजारो महिलांप्रमाणेच त्या लोकलचा आधार घेत होत्या. पण या रोजच्या प्रवासात, गर्दीत आणि आवाजात आणि उसासलेल्या दम्यानंतर त्यांनी एकमेकींवर हात उगारला. या प्रसंगावर विचार करताना मनात एकच खंत येते, हीच ती महिला सशक्तीकरणाची उदाहरणं असावीत का? शिक्षण, रोजगार, स्वावलंबन या गोष्टी ज्या स्त्रियांच्या हक्कासाठी आपण आवाज उठवतो, त्या गोष्टी मिळवल्यावर ही स्त्री जर एका क्षुल्लक कारणावरून दुसऱ्या स्त्रीवर चालून गेली तर आपण कोणत्या दिशेने चाललो आहोत? मुंबईतील local train म्हणजे एक वेगळंच जग, विशेषतः महिला डब्बा. इथे जागा मिळवण्यासाठीची धडपड, कामाच्या वेळेची घाई, काही वेळा गैरवर्तन आणि रोजचं मानसिक तणाव याचा परिणाम मानसिक संतुलनावर होतो. सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी पाच ते आठ या वेळा म्हणजे रणांगण. जागा मिळाली नाही तर थांबायला वेळ नाही आणि बसायला वेळ मिळाला तर ते यश वाटतं. कधी कधी एखादा चुकीचा स्पर्श, कोणाच्या पायावर पाय पडणं किंवा तू पुढे आलीस मी आधी होते यावरून सुरू झालेला वाद उगाच उफाळून जातो. अशा घटना सतत घडतात, पण त्या भांडणात शब्द वापरले जातात, हात नव्हे. यावेळी मात्र मर्यादा ओलांडल्या गेल्या. या घटनेचा व्हिडिओ एका प्रवाशाने काढला आणि क्षणार्धात तो सोशल मीडियावर अपलोड केला. काही मिनिटात त्याला लाखो व्ह्यूज आले. लोकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. ही ट्रेन आहे की आखाडा, यांना तुरुंगात टाका, अशा स्त्रियांना सार्वजनिक वाहतूक नकोच. फक्त या महिलांना दोष देऊन आपण मोकळं होणार का, की या संपूर्ण सामाजिक व्यवस्थेला आरसा दाखवायची गरज आहे? या घटनेत आरपीएफने तत्काळ हस्तक्षेप केला. दोघींनाही खाली उतरवून ताब्यात घेतलं, पण त्यांच्याकडून कोणतीही तक्रार आली नाही. उलट त्यांनी सांगितलं, आम्ही आपापसात हे प्रकरण मिटवलं. हे वाक्य खूप बोलकं आहे मंडळी. एकीकडे सोशल मीडियावर लोक भडकले होते आणि दुसरीकडे त्या दोघी मात्र पुढे न जाता मागे फिरल्या. याचा अर्थ असा की रागाचा उद्रेक झाला होता, पण त्यामागे कुठलाही दीर्घकालीन वैर नव्हतं. फक्त त्या क्षणाचा राग आणि तोही व्यवस्थेच्या अपुऱ्या सुविधांमुळे तयार झालेला. या घटनेमागे बघितल्यास एक सामाजिक आरोग्याचा आणि मानसिक स्वास्थ्याचा प्रश्न आहेच. आपल्याकडे अजूनही स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा राग कंट्रोल यासाठी कुठलंही प्रशिक्षण नसतं. प्रत्येक जण आपली घाई, तणाव, राग घेऊनच लोकलमध्ये चढतो आणि जिथे संवादाचा अभाव असतो तिथे संघर्ष जन्म घेतो. मुंबई लोकलच्या महिला डब्यांमध्ये जागेची कमतरता, अपुरी सुरक्षा आणि ताणतणावाचा साठा हे सारे घटक मिळून एखाद्या क्षुल्लक भांडणाला रक्तरंजित रूप देऊ शकतात.
या प्रकरणात दोघींना शिक्षा द्या असा सरळ मार्ग कुणालाही सोपा वाटतो, पण यावर उपाय आहे का? शिक्षेने त्या क्षणात थांबेल का? पण उद्या दुसरी ज्योती किंवा कविता पुन्हा भांडतीलच का नाही? खरा उपाय आहे तर तो प्रशिक्षणाचा आणि जागृतीचा. पण मंडळी, पुढच्या वेळी तुम्ही लोकल पकडायला धावत असाल तेव्हा सीट मिळेल की नाही माहित नाही, पण शांतता राखा, कारण ट्रेनमध्ये फक्त धक्केच नाही तर भावनांचाही गोंधळ असतो. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.